नमस्कार, नेहमी तेच तेच जेवण जेवून अगदी कंटाळा येतो, तर आज आपण इथे भेंड्याचं सार बनवणार आहोत. खूप छान चटपटीत आणि अगदी चविष्ट असं हे भेंड्याचं सार तयार होतं. तर एकदा खाल्ल्यानंतर चव विसरणार नाही असं हे भेंड्याचं सार होतं. नक्की ही रेसिपी करून बघा आणि एकदा केल्यानंतर पुन्हा पुन्हा कराल असं हे भेंड्याचं सार तयार होतं. तर इथे आपण साहित्य पाहूया. इथे आपण कवळे भेंडे घेतलेले आहेत, त्यानंतर ओलं खोबरं, धणे, एक कांदा छोटा, लसूण, लाल तिखट, काश्मीरी लाल मिरची पावडर आणि दोन टोमॅटो. प्रथम आपण आता इथे भेंडे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि ते कॉटनच्या कपड्याने स्वच्छ पुसून घेतलेले आहेत. तर धुवून कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायचे, नाहीतर मग ते चिकट होतात. भेंडे हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कापू शकता. इथे आपण दोन्ही पद्धतीने आपण भेंडे कापून दाखवणार आहोत. तर वरचं टोक आणि देठ असतं ते काढून टाकायचं आहे आणि अशा पद्धतीने छोटे तुकडेसुद्धा करू शकता किंवा मग अशा पद्धतीने एका भेंड्याचे तीन तुकडे करू शकतो. तर तुम्ही तुम्हाला आवडी आवडीप्रमाणे तुम्ही भेंड्याचे तुकडे करू शकता. तर इथे आपण भेंड्याचे छान तुकडे करून झालेले आहेत. जे आपण सार बनवणार त्याच्यासाठी एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. एक वाटी ओलं खोबरं, एक चमचा धणे आपण पाण्यामध्ये छान आपण भिजवून घेतलेले आहेत. दोन चमचे आपण इथे लाल काश्मीरी लाल मिरची पावडरचं तिखट वापरलेलं आहे. तुम्हाला इथे जर तिखट आवडत असेल तर तुम्ही तिखटाचा वापर करू शकता. इथे दोन छोटे तो टोमॅटो घेतलेले आहेत, तीन ते चार लसूण पाकळ्या, एक छोटा कांदा. आता हे वाटण छान आपण बारीक वाटून घेणार आहोत. तर इथे थोडंसं पाण्याचा वापर करायचा आहे आणि हे वाटण छान आपण बारीक वाटून घ्यायचं आहे. तर इथे वाटण छान आपलं वाटून झालेलं आहे. पाहू शकता छान असं बारीक असं वाटून घेतलेलं आहे. त्याच्यामुळे भेंड्याचं सार खूप छान होतं. तर अगदी बारीक वाटून घ्यायचं आहे. तर इथे आपण आता फ्राय पॅनमध्ये थोडंसं तेल घेणार आहोत. तेल छान गरम झाले की त्यामध्ये आपण जे भेंडे क चिरून घेतलेले आहेत ते आपण आता छान अगदी स्लो गॅसवर परतवून घ्यायचे आहेत. तर इथे भेंडी एकदम करपवायची नाही आहेत, तर अगदी दोन ते तीन मिनटासाठी छान परतवून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याचा जो चिकटपणा असतो तो कमी होतो. अशा पद्धतीने आपण छान एक दोन मिनटासाठी छान तेलावर परतवून घ्यायचे आहेत, म्हणजे भेंड्याचा चिकटपणा अगदी कमी होतो. तर हे भेंड्याचं सार अगदी खूप छान चविष्ट असं हे तयार होतं. नक्की करून बघा ही रेसिपी. तर इथे भेंडे छान आपले परतवून झालेले आहेत. तर हे आपल्याला लालसर न करता अगदी एक दोन मिनटासाठी छान परतवून घ्यायचे आहेत. तर इथे परतवून झालेले आहेत आणि गॅस बंद करायचा आहे. एका पातेल्यामध्ये आपण तेल छान गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाले की त्यामध्ये ठेचलेले दोन ते ल दोन ते तीन लसूण पाकळ्या छान आपण परतवून घेणार आहोत. तर इथे दोन ते तीन लसूण पाकळ्या आपण छान फोडणीमध्ये परतवून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि लसूण पाकळ्या छान आपण परतवून घेणार आहोत.
तर इथे लसूण छान परतवून झालेला आहे, साधारण रंग बदललेला आहे. आणि आता आपण जे वाटण छान तयार करून घेतलेलं आहे, टोमॅटो, खोबरं, तर आपण ते फोडणीमध्ये छान परतवून घेणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि जे वाटण छान आपण तयार करून घेतलेलं आहे ते फोडणीमध्ये अशा अशा पद्धतीने आपण छान परतवून घ्यायचं आहे. तर इथे वाटण छान आपण फोडणीमध्ये परतवून झालेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये तर हे सार तुम्हाला कितपत घट्ट हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा वापर करायचा आहे. तर इथे मी अगदी दोन ते तीन वाटीभर पाणी पाण्याचा वापर करणार आहे. तर इथे आपण आता जे सार बनवणार आहोत त्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाण्याचा वापर करू शकता. तर इथे दोन ते तीन ल आपण कोकमचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ. आता सार आपण छान ढवळून घेणार आहोत. तर इथे सार छान आपलं ढवळून झालेलं आहे आणि आता साराला आपण छान एक उकळी येऊ द्यायची आहे. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. गॅसची फ्लेम मोठी ठेवली तर सार ओतून जातं, त्याच्यामुळे आपल्याला गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर. तर इथे सार आपलं छान उकळलेलं आहे आणि आता उकळल्यानंतर आपण जे भेंडे तेलामध्ये तळून घेतलेले आहेत तर ते भेंडे आपण आता ह्या सारामध्ये छान आपण तर इथे आपण आता सारामध्ये हे भेंडे आहेत ते छान मिक्स करून घेणार आहोत. तर इथे भेंड्याचा वापर केलेला आहे तर तुम्हाला वाटेल की चिकट होईल, तर बिलकुल चिकट होत नाही. खूप छान चविष्ट अशी ही सार तयार होतं, नक्की करून बघा. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये अगदी जेवण करायला कंटाळा येतो, तर अगदी हे एकच सार बनवलं तर अगदी सर्व पोट भरून जेवतील असं हे सार तयार होतं. तर नक्की ही रेसिपी करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर इथे भेंडी टाकल्यानंतर आपण छान साराला एक उकळी येऊ द्यायची आहे. एक उकळी आल्यानंतर गॅस बंद करायचा. तर इथे आपलं हे भेंड्याचं सार छान तयार झालेलं आहे. जर तुम्ही हे एकच सार बनवलं तर अगदी सर्व पोट भरून जेवतील आणि पुन्हा पुन्हा करायला सांगतील. तर आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथे भेंड्याचं सार छान तयार झालेलं आहे. तर इथे पाहू शकता भेंड्याचं सार थंड झाल्यानंतर छान असं त्याला अशी तरी येते. तर इथे आपलं हे भेंड्याचं सार छान तयार झालेलं आहे. तर एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तर हे भेंड्याचं सार तुम्ही अगदी गरम भाताबरोबर खाऊ शकता किंवा चपातीबरोबरसुद्धा खाऊ शकता. तर आता आपण हे भेंड्याचं सार एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तर आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.